नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज ब्लॉग बनवायचं कारण आज आपण चाललोय ज्योत आणायला. आता निघतोय, आता सामान विमान घेऊन. पुढं कोण कोण येतंय आणि काय काय नियोजन होतं तुम्हाला दावतो. चला भेटू नंतर. हा मग तीच ना, त्यामुळे धरावं लागतं. चला
चला.
चला.
उठू नाही काय जर हालचाल करा की.
बस बस.
ओय आईच्या.
कर बंद कर बंद. बोरे गेलं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. आणि आपण चाललोय ज्योतीला मळगंगाला.
आज पुढे चाल, पुढे चाल, लाईट चमकत नाही.
हा केलं, चालू केलं का? अशा प्रकारे आता आम्ही थांबलो इथं जवळ जवळ मळगंगाच्या जवळ. आता चहा पितोय आम्ही, आता चहा पिऊन निघू.
पुढे गेला खाली.
हॅलो.
यार नाही भाऊ, आपण गाडी होय ही कोणापाशी तरी द्यायची ऐकायला थांबव. अय माहिती. ठीक आहे, ठीक आहे.
दिवसा
काय जो या.
बाब्याला घे, बाब्या बाब्याला घे. इथं पडचीन पडचीन बाबा, इथं खाली आडवा घे, उभा नको घेऊ तू मोबाईल.
आहे चला, आम्ही आज इथं आलेलो आहे बघा. ह्याचा अंत नाही लागू शकत, अंत नाही.
त्या काळामध्ये ते महिषासुराचा वध केल्यानंतर महिषासुराचा वध नाही केलेला का?
काय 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 काय
तेव्हा हे रांजण खळगे केलेले त्यांनी.
आणि आता आम्ही पोहोचलो आहे इथं मंदिरापाशी आणि चाललोय आता जेवण करायला चाललोय. बघू आता आपण पुढं काय काय नियोजन आहे, कसं आहे काय. ए बाबी तिकडं कुठं चाललाय? चल की इकडं येते व्यवस्थित. चला इथंच माग माग करते.
तिने छत्रीत दोन मिनिटं घेतले.
अंत बघत होतो अंत.
काय बघत होतो अंत?
अंत.
कसला अंत?
अंत नाही,
दरी खोल आहे म्हणते दरी.
दुरी होय.
तीन चार किलोमीटर लांब होतो म्हणते.
दरी खोल आहे ती.
याला पडल्या गावात नाही का?
हे तीन किलोमीटर पुढे गावत नाही.
बाबो अवघडच आहे बाबा. आणि ए,
व्हिडिओ काढू आवाज नंतर
हा. आणि निफाडकरांचं सरचे स्वागत आणि निफाडकरांचं मनापासून आभार. सगळ्या पोरांचं आमच्या जेवणाचं नियोजन एकदम सविस्तर केल्या केल्यामुळं.
बैल बघा.
आपण आज बैल आणलेले आहेत ज्योतीला बैल आणलेत आम्ही.
हा, बरं चला बैल मारून चला ए. बैल मारून चला. बर बर चालते का ना? उदय उदय बोल भवानी की जय. चला ए.
टाळ्या वाजून नाही का मला पडून का मला?
आणि अशा प्रकारे आमचं नाश्ता झालेला आहे. <laughs> नाश्ता झालेला आहे आणि आम्ही आता निघणार आहे ज्योत घेऊन. आणि दिसतंय का बरोबर सुम्या? चला संदीप नवले, चला लवकर संदीप नवले. हे दिसतंय का मी बरोबर? काय अडचण नाही, चला.